गाजरगवत किंवा काँग्रेस हे जे तण आहे ते सर्वच शेतकरी बांधवांसाठी खूपच धोकादायक आहे आणि खूप त्रासदायक आहे. त्यामुळे त्याच्या नियंत्रणासाठी हा जो तुम्हाला व्हिडिओमध्ये कीटक दिसत आहे तो कीटक फार फायदेशीर आहे. त्याचं नाव आहे झायगोग्रामा बायक्लोरेटा किंवा झायगोग्रामा बिटल असं आपण त्याला म्हणू शकू. आणि प्रत्येकाच्या शेतावर हा असतोच, फक्त आपण त्याला कधी पाहिलं नसल्यामुळं किंवा त्याचा उपयोग माहिती नसल्यामुळं आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर हा फायदेशीर कीटक आहे. जसं तुम्ही पाहताय की शरीर पिवळसर ते पांढऱ्या रंगाचं असतं आणि त्यावर काळ्या पट्ट्या किंवा ठिपक्या असतात. हे भुंगे जे असतात ते जाडसर, छोट्या पायांचे आणि एकदम चकाकणारा असतो. आणि हा प्रामुख्याने आपल्याकडे गाजरगवताच्या नियंत्रणासाठी हा फार फायदेशीर आहे. आता याचे गुणधर्म आणि उपयोग जर आपण पाहायला गेले तर फक्त गाजर गवताची पाने आणि कोवळी फुले व कधीकधी खोडसुद्धा खाण्याचं काम हा बिटल करतो आणि गाजर गवत पूर्णपणे खाऊन नष्ट करतो. सोबतच पूर्ण वाढ होण्यासाठी याला 4 ते 6 आठवडे लागतात आणि विशेष म्हणजे मादी एका वेळेस 300 ते 500 अंडे देते आणि एका वर्षामध्ये 3 ते 5 पिढ्या यापासून तयार होतात. त्यामुळं हा फार फायदेशीर कीटक आहे आणि इतर जी काही आपली पिकं असतात त्या पिकाला यापासून कुठलाही धोका निर्माण होत नाही. त्यामुळं हा बिटल जर आपल्या शेतामध्ये दिसत असेल तर तुम्हाला हे गोळा करायचे आहेत आणि जिथं तुमच्या इथं गाजर गवत आहे त्या गाजर गवतावर जर तुम्ही हे सोडले, तसं विद्यापीठामध्ये किंवा कृषी संबंधित संस्थांमध्ये देखील याचं विक्रीसुद्धा उपलब्ध असते. परभणी कृषी विद्यापीठा इथं उपलब्धीबाबत आपण चौकशी करू शकता. एकरी 500 ते 1000 जर आपण सोडले तर याचं संख्या ऑटोमॅटिक वाढते आणि आपल्या शेतातील गाजर गवत जे आहे त्याचं नियंत्रण करण्यासाठी हा बिटल फार फायदेशीर आहे. धन्यवाद.